पाटण तालुक्यातील डोंगराच्या कुशीत वसलेले मोळवडेवाडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा कुंभारगाव बीट स्तरावर गीत मंचामध्ये पहिला क्रमांक पटकावला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रयोग करून दाखवला. विद्यार्थ्यांनी सांगितले की आमच्या शाळेतील मॅडम खूप छान शिकवतात, असे शाळेतील विद्यार्थ्यांनी सांगितले. अधिक माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका सौ माधुरी लक्ष्मण माने व शिक्षिका पूनम संजय पारखे यांनी दिली. यावेळी विष्णू समकाळ, शंकर मोरे, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज एक्सप्रेस 24 नेटवर्कसाठी रिपोर्टर सागर पाटील, कॅमेरामन मयूर जाधव.
प्राथमिक शाळा मोळावडेवाडी. माझ्या शाळेत खूप चित्रे काढली आहेत. माझी शाळा आतूनही सुंदर आहे तर बाहेरून पण सुंदर आहे. माझ्या शाळेमध्ये परसबाग केली आहे, त्याच्यात आम्ही कांदा, बटाटा, गाजर, अननस हे पदार्थ लावली आहेत. माझ्या शाळेत प्रयोगशाळा केली आहे. माझ्या शाळेत खूप झाडे फुले लावली आहेत. माझ्या शाळेत मोठे अंगण आहे, त्यात आम्ही खूप खेळतो. आमच्या शाळेत 2 मॅडम व 1 सर शिकवत आहेत. आमच्या मॅडम, दोन्हीही मॅडम आम्हाला खूप आवडतात.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोळावडेवाडी येथे मी मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. नमस्ते. माझ्याबरोबरच माझ्या सहकारी शिक्षिका पारखे मॅडम देखील इथे कार्यरत आहेत. आम्ही दोघी इथे आहोत. यावर्षी त्या नवीन आलेल्या आहेत, मी गेल्या वर्षीपासून इथे कार्यरत आहे. यावर्षी आम्ही कंपाऊंडचं कामकाज करून घेतले. जवळजवळ 90,000 एक हजारच्या पुढे कंपाऊंडचा खर्च म्हणजे लोकसहभागातून सर्व करून घेतले. ग्रामपंचायत, आमची शाळा व्यवस्थापन समिती आणि सर्वांच्या लोकसहभागातून. त्यानंतर ग्राउंडसाठी आम्हाला लोकसहभागातून लोकांनी जवळजवळ 50-60 ट्रॉली टाकून इथं ग्राउंड तयार करून दिले. त्याचबरोबर आजपर्यंत शाळेला लाईट नव्हती, त्यामुळं विद्युत सुविधा देखील उपलब्ध करून दिली लोकसहभागातून. 5 डाम टाकून आणि एक लाईटचं मीटर वगैरे बसवून दिलेलं आहे. त्याचबरोबर काही किरकोळ दुरुस्ती वगैरे करून म्हणजे जवळजवळ लाखो रुपयांची कामं तशी या शाळेमध्ये आम्ही ह्यावर्षी करून घेतलेली आहेत. सर्वांच्या सहकार्यातून शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आमचे सपकाळ साहेब तसेच शंकर बंडू मोरे सतत म्हणजे जे बोलवतील तेव्हा प्रत्येक कामासाठी हजर असतात. लोकांचा पाठिंबा चांगला आहे शिक्षणासाठी. मुलांच्या विविध उपक्रम पाहून ते सुद्धा तसं आम्हाला सहकार्य करतात. त्याचबरोबर इथं मुलांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही बसवलेल्या आहेत. यावर्षी जवळजवळ 4-5 मुलं इंग्लिश मिडियमकडून आमच्याकडे हजर झालेली आहेत. मुंबईहून एक मुलगी आलेली आहे आणि इथं म्हणजे त्या दृष्टीनं आम्ही इंग्लिशवर जास्त फोकस केलेला आहे की इंग्लिश मिडियमला न जाता मुलांमध्ये मराठी मिडियमला सुद्धा असून चांगल्या प्रकारे इंग्लिश मुलं शिकू शकतात. यासाठी आम्ही आपणाला काही ॲक्टिव्हिटीज त्या दृष्टीनं दाखवल्या. त्याचबरोबर 26 जानेवारीला आमच्या शाळेमध्ये गॅदरिंग असतं, त्याचीही तयारी जोरात सुरू आहे. ज्ञानरचनावादी पेंटिंग आहे आणि यावर्षी सुरू, त्यामुळं म्हणजे आमच्या भरपूर ॲक्टिव्हिटीजमध्ये आमची मुलं आणि आम्ही कार्यरत आहोत सध्या. पण सर्व शिक्षक, माझ्या सहकारी शिक्षिका तसेच सर्व ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य यांच्या जोरावर सहकार्यानं आम्ही सगळे हे उपक्रम राबवत आहोत. धन्यवाद.
Thank you. एक
प्राथमिक शाळा मोळवडेवाडी इथून बोलते आणि या माझ्या मुख्याध्यापिका आत्ताच त्यांनी आमच्या शाळेबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी माहिती सांगितलेली आहे. <clears throat> आता या शाळेमध्ये आम्ही जसं बाह्यरूप बदलायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही आता बघाल परिसर आसपास तर डोंगराच्या कुशीमध्ये वसलेली आमची शाळा आहे आणि परिसर तसा खूप नयनरम्य आहे आणि त्यामध्ये आमची शाळा सुद्धा त्याहून जास्त नयनरम्य आहे. आणि मुलांच्या मध्ये मग आम्ही शक्यतो मुलं ही ग्रामीण भागातली असल्यामुळं इंग्रजीचा थोडासा इंग्रजीच्या बाबतीत थोडंसं काय होतं की पालकांना वाटतं की इंग्लिश मिडियमला घालावं आणि त्यामुळे आपली मुलं छान इंग्लिश बोलतील वगैरे. पण आमची शाळा मराठी मीडियमची आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, तरीसुद्धा आम्ही मुलांच्या इंग्रजीकडं खूप फोकस जास्त केलेला आहे की मराठीच्या बरोबरीनंच मुलांना इंग्लिशसुद्धा आलं पाहिजे. आणि आत्ता ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्ही बघितलंच की आमची मुलं इंग्लिशमध्ये पण खूप छान प्रगती करायला लागलेली आहेत. त्यातूनही आम्ही या शाळेमध्ये दोघीही नवीनच आहोत, त्यामुळं आत्ता आम्ही जस्ट सुरुवात केलेली आहे आणि इथून पुढे आम्हाला भरपूर मोठी ध्येय गाठायची आहेत. यासाठी आम्हाला आमच्या गावाचं कायमस्वरूपी सहकार्य लाभतं. यानंतर आमचे जे अधिकारी पदाधिकारी यांचंही आम्हाला कायमस्वरूपी प्रोत्साहन मिळतं. दरवेळी व्हिजिटला आले की आमच्या शाळेमध्ये काहीतरी नवीन असते, त्यामुळे त्यांनाही खूप आनंद होतो. याच शाळेमध्ये यावर्षीच्या आमच्या क्रीडा स्पर्धा झाल्या. केंद्र शाळा कुटरे असल्यामुळं आम्हाला या पूर्ण केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन नियोजन करण्याची संधी आमच्या केंद्रप्रमुखांनी दिली. त्याचबरोबर त्या नियोजनाचा असा परिणाम झाला की यावेळी बालानंद मेळावा सुद्धा साहेबांच्या मते की एवढं छान नियोजन झालं, एवढा छान परिसर आहे, तर या वर्षीचा बालानंद मेळावा पण आपण तुमच्याच शाळेत घेऊया असं सुद्धा आम्हाला आमच्या साहेबांनी सांगितलं. या दृष्टीनं आमचे प्रत्येक बाबतीतच प्रयत्न चालू आहेत की या भागामध्ये आम्हाला ह्या शाळेचं नाव खूप मोठं करायचं आहे आणि यासाठी आम्हाला आमच्या गावाची, अधिकाऱ्यांची आणि आमच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांची पण खूप चांगली साथ आहे आणि त्यांच्या जोरावर आम्ही यापुढील वाटचाल नक्कीच यशस्वीपणे पार पाडू.
Okay, thank you.